तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
हिवरखेड येथे अग्रसेन जयंती उत्साहात साजरी. महाराजा श्री अग्रसेनजी जयंती हिवरखेड येथे उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. अकोट जळगाव राज्य महामार्गावरील हिवरखेड येथे संकटमोचन मंदिर समोर श्री अग्रसेन भवनच्या प्रस्तावित नवीन जागेत महाराजा श्री अग्रसेन जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला मंडळ आणि लहान मुलांचे कार्यक्रम घेण्यात आले. तदनंतर भजन कीर्तन आणि संध्याकाळी महाराजा श्री अग्रसेनजी यांचे पूजन, हारार्पण, नंतर महाआरती आणि तीर्थप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. महाराजा श्री अग्रसेनजी यांच्या जीवनकार्यावर यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शकांनी प्रकाश टाकला. सदर कार्यक्रमाला डॉक्टर मुरलीधर अग्रवाल, संतोष महादेवरायजी बजाज, रामधन अग्रवाल, गणेश अग्रवाल, अविनाश अग्रवाल, राजेश सत्यनारायणजी अग्रवाल, राजेश मोहनलालजी अग्रवाल, प्रदीप बजाज, जितेंद्र माधानी, पंकज मुकुंद अग्रवाल, अतिश बजाज, धीरज बजाज, नयन अग्रवाल, विवेक अग्रवाल, वसंत सिंघानिया, पावन बजाज, अक्षत बजाज, वेदांत बजाज इत्यादी उपस्थित होते. यावेळी अग्रवाल महिला मंडळ व नवयुती मंचच्या सर्व प्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री अग्रसेन भवन समिती हिवरखेडच्या कार्यकर्त्यांनी आणि देविदास शितोडे, अरुण माळी, आचारी नांदोकार इत्यादींनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.